आदित्य हॉटेल मधील स्वयंपाकगृहाला आग मोठी हानी टळली चाळीसगाव शहरातील आदित्य हॉटेलच्या स्वयंपाकगृहाला आग लागल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती पोलीस ठाण्यापासून जवळच असलेल्या या हॉटेलला आग लागल्याचं कळताच एकच धावपळ उडाली अग्निशमक दल पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी तिकडे धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलंय जीवित व वित्तहानी टाळण्यात यंत्रणेला यश आलंय हॉटेलमधून आणि परिसरातून धुराचे लोट बाहेर पडू लागल्यानं हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी व ग्राहकांनी तातडीनं बाहेर धाव घेतली घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाले चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले अग्निशामक दलाच्या जवानांनी अत्यंत शर्थीचा प्रयत्न करत पाण्याचा मारा सुरू केला पोलिसांनी गर्दीवर नियंत्रण ठेवून बचाव कार्यात मोठा सहभाग नोंदवला स्थानिक नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं मदतीसाठी धाव घेतली आणि मिळेल त्या साधनांनी आग विजवण्यास मदत केली अग्निशामक दल पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या हा एकजुटीचा आणि तत्पर प्रयत्नांमुळे भीषण आग लवकरच नियंत्रणात आणण्यात आणि पूर्णपणे विजवण्यात यश आलंय या घटनेत कोणती जीवितहानी झाली नसून हॉटेलचं काही प्रमाणात नुकसान झालंय